महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून देण्यात आलेल्या भाडेवाढीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आजपासून एस टीची भाडेवाढ लागू झाल्याची माहिती राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. या भाडेवाढीमुळे गोरगरीब प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार हे निश्चित झालं आहे. राज्य परिवहन प्राधिकरणाच्या नुकत्याच झालेल्या एका बैठकीत तिकिटात चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्केची दरवाढ करण्याचा प्रस्ताव मंजूर झाला होता. त्यानंतर या संबंधित अधिकृत घोषणा लवकरच करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत होतं. त्यानुसार या दरवाढीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की, मंत्रालयात नुकतीच प्राधिकरणाची गुरुवारी बैठक पार पडली आहे. त्या लोकप्रतिनिधींचा यात सहभाग नसतो. केवळ गृह आणि अर्थ खात्यांच्या प्रधान सचिवांचा यात समावेश असतो. या बैठकीत अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या एस टी दरवाढीचा निर्णय हातावेगळा करण्यात आला. ही दरवाढ चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के एवढी असेल. गत काही वर्षात डिझेल, सी एन जी, एस टीचे सुटे पार्ट आदी गोष्टींमध्ये प्रचंड दरवाढ झाली आहे. त्यामुळे दरवर्षी ही दरवाढ अपेक्षित असते. पण मागील तीन वर्षांपासून ही दरवाढ झाली नव्हती, असं त्यांनी सांगितलं.